मित्रांनो, पहलगाम येथील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेचा उपाय म्हणून अमरावती जिल्ह्यात ड्रोन आणि या प्रकारचे हवाई साधने वापरण्यास प्रतिबंध घालण्यात आला आहे. हे प्रतिबंध 31 मे पर्यंत लागू राहणार आहे. मित्रांनो, भारतीय लष्कराने पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन यांच्या ठिकाणावर केलेल्या कार्यवाहीनंतर अमरावती ग्रामीण पोलिसांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे. 10 मे रोजी भारताने शस्त्रसंधीची घोषणा केली आणि ऑपरेशन सिंदूर स्थगित करण्यात आले. मात्र दहशतवादी संघटनांनी त्यांचे भारतात असलेले गुप्त समर्थक आणि स्लीपर सेल सक्रिय करून सूट घेण्यासाठी घातपात घडवण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यासाठी ड्रोन, रिमोट नियंत्रित microlight aircraft, paramotor, paraglider, hang glider, hot air balloon यासारख्या साधनांचा वापर केला जाऊ शकतो, अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर अमरावती ग्रामीण भागात सार्वजनिक शांतता व सुरक्षितता अबाधित राखण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था जतन करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आली आहे. त्यानुसार 31 मे पर्यंत अमरावती ग्रामीण हद्दीत सार्वजनिक ठिकाणी ड्रोन व यासारखी साधने जवळ बाळगण्यास व वापरण्यास मनाई करण्यात आली आहे. हा मनाई आदेश भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163(1 व 3 अन्वये जारी करण्यात आला आहे. मित्रांनो, या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीवर भारतीय न्याय संहिता कलम 223 नुसार कार्यवाही केली जाईल, असे अमरावती ग्रामीणचे प्रभारी पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांनी स्पष्ट केले आहे. नागरिकांनी या आदेशाचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.